भारत पाकिस्तान मॅच दुबई मध्ये होणार आहे ज्या पाकिस्ताननं महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या आया बहिणीचं कुंकू पुसण्याचं काम केलं अशा पापी निच पाकिस्तान सोबत भारताची मॅच होणार आहे मला या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सगळ्या हॉटेल चालक मालकाला विनंती करायची आहे ज्या आपल्या भावाशींना याच नीच वरतीच्या पाकिस्ताननं छातीत डोक्यात गोळ्या झाडून त्यांना जीव मारण्यात आलं अशा पाकिस्तान बरोबर चाललेली मॅच महाराष्ट्रातल्या कुठल्याही हॉटेल चालक मालकांनी स्क्रीनवर धावू नये आपलं जर भारतावरती हिंदुस्थानावरती जर प्रेम असेल तर कुणीही उद्याची मॅच हॉटेलमध्ये स्क्रीनवर धावणार नाही आणि जर कुठला हॉटेल चालक मालकाने जर मॅच धावण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या हॉटेल मधली स्क्रीन ह्या बॅक न फोडली जाईल लक्षात ठेवा आणि त्याला जबाबदार हॉटेल चालक आणि मालक राहतील बंधू प्रेम न्यूज चॅनल लाईक सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद